नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आपल्याला दामिनी हा चित्रपट आठवत असेल आणि त्यामध्ये सनी देओल या अभिनेत्यानं वकिलाची भूमिका निभावली होती आणि त्या केसमध्ये सारखं आपलं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तशीच काहीशी परिस्थिती बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून खटल्यात पाहायला मिळतीये. सतत वारंवार तारीख पे तारीख याच्या पलीकडे काहीच नाहीये. म्हणजेच संतोष देशमुख हत्या प्रकरण सहा महिने पूर्ण झाले, त्यातला एक आरोपी सहा महिने फरार आहे, सात जण आरोपी अटकेत आहेत, अजून त्यांच्यावर आरोप निश्चिती देखील झालेली नाही, चार्ज फ्रेम झालेला नाही. आणि अशा खटल्याकडे गांभीर्यानं पाहायचं सोडून आमचे न्यायाधीश महोदय असो किंवा आमचे वकील महाशय असो, काही ना काहीतरी कारण चालूच आहेत आणि सुनावणी पुढे जातच आहे. आजची देखील सुनावणी रखडली गेली आहे ती न्यायाधीश अनुपस्थितीत असल्यामुळं. त्यामुळं आज होणारी संतोष देशमुख खून खटल्याची सुनावणी आता चोवीस जूनला होणार आहे, म्हणजे आणखी एक आठवड्यानी पुढे गेली. आणि यावरच माझं लाईव्ह आहे. संतोष देशमुख खून खटला फास्ट ट्रॅकवर जाता जाता मंद ट्रॅकवर अडकली केस. मुळातच हे प्रकरण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलं. त्यानंतर पहिली सुनावणी बारा मार्चला झाली. अर्थात ते चार महिने, त्या चार महिन्यात अख्ख्या MAHARASHTRAत काय गोंधळ झाला हे आपण पाहिलंय. पब्लिक आउटक्राय, त्या माध्यमातून आरोपींची धरपकड, कुणी सापडेना, कुणी शरण आलंय, कुणावर शरण आलाय तरी अजून मकोका अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल नव्हता. छत्तीस दिवसांनी या वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल झाला. नंतर चौदाशे पानांचं भलं मोठं चार्जशीट दाखल झालं. केजच्या जिल्हा सत्र न्यायालयात बारा मार्चला पहिली सुनावणी पार पडली. नऊ डिसेंबरला घडलेली घटना, अर्थात या दरम्यान संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून निष्णात वकील, प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी असं म्हटलं. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली. आमदार सुरेश धस यांनी देखील ही मागणी उचलून धरली होती आणि उज्ज्वल निकम या विशेष सरकारी वकील म्हणून या केसमध्ये इंट्रोड्यूस झाले. पण बारा मार्च दोन हजार पंचवीस पहिली सुनावणी, उज्ज्वल निकम गैरहजर.
त्यानंतर सव्वीस मार्च उजाडली, म्हणजे साधारण चौदा दिवसांनी पुन्हा एकदा ही केस सुनावणीसाठी आली. अर्थात या चौदा दिवसांमध्ये सरकारी पक्षानं मागणी केली की मुळातच जे सगळे आरोपी बीडच्या कारागृहात आहेत, शिवाय जे या प्रकरणातले गोपनीय साक्षीदार असतील त्यांना केजमधून यावं जावं लागतं, त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही केस बीड जिल्हा न्यायालयात हलवण्यात यावी. त्यानुसार बा सव्वीस मार्चला बीड न्यायालयात पहिली सुनावणी पार पडली आणि तिथं उज्ज्वल निकम यांचं दर्शन झालं. अर्थात या सगळ्यांदरम्यान आरोपींना व्हीसीद्वारे बोलावण्यात आलं आणि सव्वीस मार्चला खऱ्या अर्थानं ही केस सुनावणीला सुरू झाली. त्यावेळी उज्ज्वल निकम यांनी आठ ऑक्टोबर पासून त्या अगदी नऊ डिसेंबर पर्यंतचा सगळा घटनाक्रम ए टू झेड मांडला आणि एवढंही म्हटलं, this is a continuing criminal conspiracy. एक वेळ माणूस खोटं बोलू शकतो पण पुरावे खोटे बोलू शकत नाहीत. या थेरीनुसार त्यांनी आमच्याकडे या प्रकरणात पुष्कळ एव्हिडन्सेस आहेत, मग सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस असो, नंतर डिजिटल एव्हिडन्सेस असो किंवा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असो, I witnesses. त्यामुळं या केसला अत्यंत गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. आणि त्यावेळी कसं पोलिसांनी लुपहोल्स या केसमध्ये ठेवले हे देखील त्यांनी मांडलं. आता एवढं सगळं सुरू झाल्यानंतर या केसला गती पकडेल असं वाटलं गेलं, पण ती गती अजूनपर्यंत मिळालीच नाही. याच दरम्यान अख्ख्या MAHARASHTRA नं ही केस फास्ट ट्रॅकवर चालावी म्हणून मागणी केली. इतकंच नव्हे, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख असतील, त्यांचं कुटुंब असेल, मस्साजोगकर असतील, शिवाय विरोधी काही आणखी पक्षनेते असतील आणि बाकीच्या सगळ्यांनीच ही केस फास्ट ट्रॅकवर चालायला पाहिजे असं म्हटलं. पण नंतर ती केस फास्ट ट्रॅकवर जाण्याची जी मागणी आहे ती कुठे थांबली कुणास ठाऊक. त्यानंतर ती आपली नेहमीप्रमाणे दहा बारा पंधरा दिवसांच्या दरम्यान फरकानं सुनावणी होत चालली. पुढे आली दहा एप्रिल, पुन्हा एकदा बीड न्यायालयामध्ये सुनावणी झाली. त्यावेळी उज्ज्वल निकम या ठिकाणी प्रेझेंट होते. उज्ज्वल निकम सलग दोन वेळा प्रेझेंट राहिले. त्यामुळे आता या केसला काहीतरी आणखी विशेष गती येणार एवढं निश्चित झालं. इकडे वाल्मिक कराडने एक दोन नव्हे तीन वकील बदलले. शेवटी आता विकास खाडे आणि त्यांच्या जोडीला मागच्या सुनावणीला मोहन यादव यांना देखील इंट्रोड्यूस केलं. याच दरम्यान त्या ठिकाणी जो विष्णू चाटे हा या केसमधला मुख्य आरोपी क्रमांक दोन आहे, तो आता लातूरच्या कारागृहात आहे. त्यानं मला बीडच्या कारागृहात शिफ्ट करावं असं लातूरच्या कारागृहातून स्वतःच न्यायालयाला अर्ज केला. आता त्याचा अर्ज पेंडिंग आहे. त्याच दरम्यान वाल्मिक कराड यानं मला मकोकातून दोषमुक्त करा हा अर्ज दाखल केला आणि त्याच दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षाच्या वतीनं वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्यासाठी देखील न्यायालयात अर्ज दाखल केला. आता असे बरेचसे अर्ज या न्यायालयात प्रलंबित आहेत. आता या अर्जांवर सुनावणी होणार कधी? सुनावणी झाल्यानंतर चार्ज फ्रेम होणार, मग याच्यातले युक्तिवाद सुरू होणार आणि त्या केसचा निकाल लागणार. तोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळणार? सहा महिने तर उलटून गेले त्यांची हत्या होऊन, सुनावणी होऊनच चार महिने झाले, मार्च, एप्रिल, मे, जून. आता चोवीस जूनची तारीख देण्यात आली आहे. त्यानंतर दहा एप्रिल नंतर सात मे उजाडला. सात मेला बीड न्यायालयात उज्ज्वल निकम पण अबसेंट राहिले आणि न्यायाधीश पण अनुपस्थितीत होते, त्यामुळे सात मेला काही घडलं नाही. नंतर एकोणीस मे तारीख मिळाली. एकोणीस मे तारखेला बीड न्यायालयात पुन्हा एकदा उज्ज्वल निकम गैरहजर. मग तीन जून तारीख मिळाली. तीन जून बीड न्यायालयामध्ये म्हणजेच मागची, त्यावेळी मात्र उज्ज्वल निकम प्रेझेंट राहिले. आता इथं काय घडलं? इथं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं की वाल्मिक कराड याच्या विरुद्धचे पुरेसे पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याच्यासह इतर आरोपींवर चार्ज फ्रेम व्हायला हरकत नाही. आता त्याच वेळी विकास खाडे म्हणजे वाल्मिक कराड याचे जे कोणी म्हणजे वकील आहेत त्यांनी वारंवार अगदी पहिल्या दिवसापासून त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला डिजिटल एव्हिडन्सेस दिले गेलेले नाहीयेत, आम्हाला अजून या खटल्यातील मूळ कागदपत्र देण्यात आलेली नाहीयेत, गोपनीय साक्षीदारांचे जबाब देण्यात आलेले नाहीयेत, आमच्या आरोपींचे अशिलांचे जबाब देण्यात आलेले नाहीयेत, हे आम्हाला कधी मिळणार? मग त्यांनी न्यायालयाला विनंती केली की न्यायालय सरकार पक्षाला विनंती करणार किंवा आदेश देणार, सूचना देणार आणि त्यांना कागदपत्र द्या म्हणून. अगदी काल परवापर्यंत म्हणजे मागच्या सुनावणीला जी सहावी सुनावणी झाली तीन जूनला, तेव्हा देखील स्वतः विकास खाडे म्हणाले की अजूनही आम्हाला डिजिटल पुरावे मिळालेले नाहीयेत. जे काही व्हिडिओ म्हणजे आपल्याला आठवत असेल अगदी आठ ते पंधरा व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, एवढे सगळे डिजिटल एव्हिडन्सेस आहेत, ते आम्हाला मिळालेले नाहीयेत. आता त्यावर देखील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं की न्यायालयाने सांगितलेलं की त्यांना ते द्यायला हवेत म्हणून ते त्यांना मिळतील. त्यावेळी या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी आरोपींवर चार्ज फ्रेम करण्याचा मुद्दा मांडला. शिवाय त्यासोबतच वाल्मिक कराडच्या जप्तीचा अर्ज देखील सादर केला होता. याच दरम्यान वाल्मिक कराडनं मला मकोकातून मुक्त करा असा दोषमुक्ततेचा अर्ज दाखल केला होता. आता उज्ज्वल निकम यांचं म्हणणं होतं की आरोपींवर चार्ज फ्रेम करून घ्यायला पाहिजे. तेवढ्यात विकास खाडे जे वाल्मिक कराडचे वकील आहेत त्यांना असं स्पष्ट म्हटलं, त्यांनी सांगितलं की आधी वाल्मिक कराड याच्या मकोकातून दोषमुक्त अर्जावर सुनावणी होणं गरजेचं आहे, त्यावर उज्ज्वल निकम यांनी हरकत नाही असं म्हटलं. त्यामुळं आणि हेही सांगितलं, मग आता पुढच्या वेळी म्हणजे सतरा जूनला म्हणजेच आज काय सुनावणी होणार होती, तर वाल्मिक कराडच्या मालमत्तेचा जो जप्तीचा अर्ज आहे त्याच्यावर युक्तिवाद होणार होता. शिवाय वाल्मिक कराडच्या मला मकोकातून दोषमुक्त करा या अर्जावर देखील सुनावणी होणार होती. आणखी काही दोन तीन प्रलंबित अर्ज आहेत त्यांच्यावर सुनावणी होणार होती. पण यावेळी स्वतः मागच्या वेळी उज्ज्वल निकम यांनी सांगितलेलं की फक्त काही पेंडिंग अर्ज आहेत त्याच्यावर सुनावणी आहे, त्यामुळे मी काही येणार नाहीये म्हणून आमचे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे हे सगळं काम पाहतील. ठीक आहे, त्यानुसार ठरलं. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या केसमधील अवादा कंपनीतील ज्यांनी खंडणीच्या गुन्ह्यासंदर्भात तक्रार दाखल केली होती त्या अवादा कंपनीचे जे साक्षीदार आहेत, I witnesses आहेत किंवा शिवाजी थोपटे आणि जे सुनील शिंदे आहेत, या दोघांनी वाल्मिक कराडच्या मकोकातून दोषमुक्त करण्याच्या अर्जाला विरोध करण्याचं शपथपत्र न्यायालयात सादर केलं. इतकंच नव्हे तर वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येऊ नये, मकोका अंतर्गतची कारवाई त्याच्यावर कंटिन्यू ठेवावी आणि त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी केली. आता एवढं सगळं घडल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना देखील आशा होती की कदाचित सतरा जूनला म्हणजे आज कदाचित या ठिकाणी नव्याण्णव टक्के चार्ज फ्रेम होण्याची शक्यता पुढच्या सुनावणीला निर्माण होईल, कारण की त्याच्या आधी वाल्मिक कराडच्या मकोकातून दोषमुक्त करण्याच्या अर्जावर सुनावणी होऊ शकते, त्याच्या मालमत्तेच्या जप्तीच्या अर्जावर सुनावणी होऊ शकते. पण असं काहीच घडलं नाही, कारण आज काय तर म्हणे न्यायाधीशच गैरहजर, त्यामुळे तारीख पे तारीख तारीख पे तारीख चाललंय. फास्ट ट्रॅक वरनं ही केस मंद ट्रॅकवर यायला लागलेली आहे. याच्यात काय म्हणजे इंटरेस्टच कोण घेईना पुढे, आपलं बघावं तेव्हा आली तारीख, बघावं तेव्हा आली तारीख. आता सतरा जून म्हणजे आजची, आज उज्ज्वल निकमांनी आधीच सांगितलेलं मी अबसेंट राहणार आहे आणि न्यायाधीश देखील आज अनुपस्थितीत राहिले, त्यामुळे राहिलं काय मग आता आता पुढची सुनावणी चोवीस जूनला. आता याचा अर्थ पुढच्या सुनावणीला पण जे आज होणार होतं त्याच प्रलंबित अर्जांवर जर युक्तिवाद होणार असेल तर उज्ज्वल निकम पुढच्या सुनावणीला येणार नाहीत, कारण की त्यांनी मागच्या वेळी सांगितलेलं आहे जे प्रलंबित अर्ज असतील त्याच्यावर सुनावणी असेल तर ते जे काही काम आहे ते आमचे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे पाहतील. त्यामुळे आता प्रश्न हा पडलाय की जसं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख या बऱ्याचशा मीडियाला किंवा टॉप न्यूज मराठी असो किंवा आणखी बाकीच्या मीडियांना चर्चा करताना सांगत असतात की आता गेले इतके दिवस अजून तो आंधळे फरार आहे, त्याच्या जोडीला त्याला ज्यानं आर्थिक रसद पुरवली, त्याला ज्यानं पळून लावण्यात मदत केली, अजूनही तो कोणाच्या संपर्कात आहे हे जोपर्यंत कळत नाही आणि त्या आंधळेला आमच्या समोर आणून उभा केला जात नाही तोपर्यंत आम्ही आता रास्ता रोको करण्याच्या आंदोलनातून हटणार नाही. त्यांनी कालच रास्ता रोको करण्याचं निवेदन सादर केलं होतं तहसीलदार ऑफिसला चौदा तारखेला, सोळा जूनला ते करणार होते, पण शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी ती तारीख पुढे ढकललेली आहे. पण आता आजच्या सुनावणीनंतर मात्र शंभर टक्के धनंजय देशमुख, वैभवी या दोघांना आता रस्त्यावर उतरावं लागतंय असंच वाटतंय. कारण जोपर्यंत रास्ता रोको केला जात नाही तोपर्यंत या केसकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलंच जात नाहीये. काही झालं की त्यांनी आपलं ना कायम न्याय मागण्याच्या भूमिकेत असायचं, कधी रस्त्यावर उतरायचं तर कधी पाण्याच्या टाकीवर चढायचं, कधी पब्लिकमध्ये जाऊन सभा घ्यायच्या, कधी वैभवीनं भाषण करायचं. अहो त्या वैभवीनं तरी करायचंय काय? किती वेळा लढायचं तिने? आपले वडील गेले त्याचं दुःख ते वेगळंच, त्यावेळी तिला भेटायला येणारे, सांत्वन करणारे मंत्री, संत्री, खासदार, आमदार, आणखी जवळचे नातेवाईक हे सगळे येतात. त्यावेळी देखील ती बारावीला असताना तिचा अभ्यास तिनं चालू ठेवायचा. मध्येच वडिलांची आठवण आली तर चित्रकलेच्या वहीवर वडिलांचा फोटो काढून वडिलांना डोळं भरून पाहायचं. अशा वैभवीनं बारावीमध्ये पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के सायन्स मधून चांगले मार्क्स पाडले. परवा नीट परीक्षेत देखील ती उत्तीर्ण झाली, एकशे सत्तेचाळीस गुण तिला मिळाले. आणि आता तर वैभवीला M G M medical college Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी ऍडमिशन देखील मिळालेलं आहे. अर्थात हे सगळं वैभवीला जरी वैभव मिळत असलं तरी तिचं खरं वैभव होतं ते पितृवैभव, वडिलांचं वैभव, वडिलांची ताकद, वडिलांचं सामर्थ्य, वडिलांची शक्ती, वडिलांच्या मायेचं प्रेम, वडिलांचं सगळं जे काही गुणगान तिच्या आयुष्यात होतं ते तिला मात्र मिळालेलंच नाही. अहो बारावीला पास झाली एवढ्या मार्कांनी, वडिलांनी तिला पेढा भरवला असता किंवा तिने वडिलांना पेढा भरवला असता, आज काय परिस्थिती आहे तिच्यावर? नीट परीक्षेत उत्तीर्ण झाली, डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे, आज देखील वडिलांनी तिला पेढा भरवला असता, तिने वडिलांना पेढा भरवला असता, झालं काय? अहो ज्यावेळी पेढे भरवायचे आणि आनंद व्यक्त करण्याची वेळ असताना तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू येत आहेत, हे दुर्दैव नाही का? पण आम्ही मात्र या ठिकाणी जी केस अख्ख्या MAHARASHTRA चं लक्ष जिच्यावर अवलंबून आहे त्याकडे आम्ही ढुंकणच पाहत नाहीये. तारीख पे तारीख, ही झाली की ती, ती झाली की ही, फक्त प्रसार माध्यमांमध्ये चर्चा राहिली आता या प्रकरणाची, एरवी काहीच नाही. खरं तर एक मूळ मुद्दा असा, धनंजय देशमुखांनी तीन मागण्या केल्या. आंधळेला पकडून समोर आणा, कसा पकडला जात नाही. या प्रकरणातले जे सहआरोपी आहेत त्यांना देखील वेगळ्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करा. आणि तिसरी म्हणजे वाल्मिक कराडला पहिल्यांदा बीड न्यायालयातून हल बीड माफ करा बीड कारागृहातून हलवा, कारण त्याच ठिकाणी त्याला व्ही I P treatment मिळली जात मिळाली मिळतीये.
अक्षरशः करुणा मुंडे यांनी एका कैद्याचा आधार देऊन सांगितलं. रणजित कासले हे तर प्रत्यक्षात त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी त्यांना जामीन मिळाला नव्हता तेव्हा त्यांची त्या कोठडीत रवानगी झाली होती, त्यावेळी देखील त्यांनी ते प्रत्यक्षात पाहिलं, ते देखील त्यांनी सांगितलं. इव्हन सुरेश द, जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया, आणखी तृप्ती देसाई असतील, या सगळ्यांनी ही बाब उघड केली, पण कुणी त्याकडे लक्ष देईना. केवळ आपलं फक्त तिथले कोण तुरुंगाधिकारी असतील, जेलर असतील, बदलले, संपला विषय. आता ते परत वेगळंच, जेलरचे महाजेलर, महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्याविषयी मध्ये बातम्या आल्या त्या वेगळ्याच. आता काय म्हणजे नेमकं बोलायचं काय आणि करायचं काय? मुळातच वाल्मिक कराड याच्याविषयी एकतर इतका संवेदनशील आता ही सगळी ही केस आहे, तो मुख्य आरोपी आहे, त्याच्यासोबत बाकीचे सगळे मुख्य आरोपी आहेत. शिवाय या केस मधला एक आणखी एक कडी जी जोडली गेलेली नाही तो म्हणजे कृष्णा आंधळे. ना तो त्याच्या घरी कॉन्टॅक्ट करत आहे, ना त्याला कोणी भेटत आहे, ना त्याला तो कुठं आहे हे सापडत आहे. करायचं काय? तुम्ही त्या प्रयागराजमधून त्या खोक्या बाईला मुसक्या घालून खोक्यात आणलं तुम्ही. इकडे निलेश चव्हाणला अगदी नेपाळ बॉर्डरवर जाऊन आमच्या पुणे पोलिसांनी अटक केली. इथं सीआयडी एसआयटी काय करतंय? आंधळे झालेत तुम्ही त्या कृष्णा आंधळेला पकडता पकडता. कुठे नाशिकमध्ये दिसला, कुठे रत्नागिरीत दिसला, अरे कसला दिसला हा? काय दिसला का बाई, दिसलाय का? नेमका त्याला पकडून पहिल्यांदा आणून या केसमधले त्याच्याकडचे काय पुरावे आहेत, इव्हिडन्सेस काय, त्याचं व्हर्जन काय आहे, हे कधी कळणार? अहो हाच तो कृष्णा आंधळे होता ज्या कृष्णा आंधळेनं स्वतः मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ करून आम्ही संतोष देशमुखांना कसं मारतो हे दाखवत होता. इतका नीच नराधम हा, जो प्रत्यक्षात या ठिकाणी संतोष देशमुख यांचा खून होण्यापूर्वी तीनशे सातच्या गुन्ह्यात फरार आरोपी होता आणि हा पोलिसांबरोबर चहा पिताना दिसला. हा त्या केस ना केसच्या त्या विष्णू चाटेच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी गप्पा मारताना दिसतोय. हा एकोणतीस नोव्हेंबरला बोंबलत फिरतोय त्या केस कार्यालयामध्ये. हे एवढं सगळं फरार असताना तो कसा काय, म्हणजे फरार असताना तो कृष्णा आंधळे आमच्या समोर आहे. नाही नाही हा नाही हा नाही. अशा वेळी तुम्ही पोलीस आंधळे होत होते का? मी आंधळे समोर आला, मी आंधळा झालोय, मला माहित नाही, मला दिसत नाही कृष्णा आंधळे. आणि हाच कागदोपत्री फरार असलेला कृष्णा आंधळे शेवटी नऊ डिसेंबरला उगवतो, संतोष देशमुखांचं अपहरण करतो, त्यांना तिकडं टाकळीच्या शिवारात नेतो, सगळ्या बाकीच्या लोकांसोबत मारतो, व्हिडिओ काढतो आणि नंतर परत फरार होतो. त्याच टोणग्यानं आणखी दोन टोणगे पकडून आणले होते धारूरमधनं, जयराम चाटे आणि महेश केदार, ज्यांना ह्या प्रकरणाशी काय माहित नव्हतं, पण चला मदतीला. याच कृष्णा आंधळेनं स्विफ्ट नावाची गाडी भाड्यानं आणली होती. काय झालं त्या गाडीचं, ती कुठे आहे काहीच माहित नाही. म्हणजे हे प्रकरण आपलं टाइमपास चाललंय का? ते धनंजय देशमुख बिचारे प्रसार माध्यमांवर एवढ्या मुलाखती देतात पण एकदा सुद्धा वर बघत नाहीत.
कायम बघावं आपलं तेव्हा मान अगदी खाली का, तर त्यांना एवढं दुःख आहे, दुःख म्हणजे ते त्यांनी परवा बोलले, नऊ डिसेंबरला जशी भावाची हत्या झाली आहे ना तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक दिवस दुःखात, रडण्यात आणि लढण्यात गेलाय. दुसरं काही केलंच नाही आम्ही. हे एवढंच करत राहायचं का? अहो अजून संतोष देशमुख तयार व्हा होतील उद्या भविष्यात असे, जर या प्रकरणातल्या या बाकीच्यांना शिक्षा मिळाली नाही तर. आता तर एक परवलीचा शब्दच मानलाय तो, तुझा संतोष देशमुख करू म्हणून. आहे त्या बिंड बीडमध्ये आणखी एकाला कोणीतरी मारलाय असाच, कोयत्यानं सपासप वार केलेत. म्हणजे ही गुंडांची परवलीची भाषाच झाली आता, दम देण्याची एक भाषा, तुझा संतोष देशमुख करू. अरे अजून किती संतोष देशमुख बघायचे MAHARASHTRA नं? कधी केस फास्ट ट्रॅकवर जाणार, कधी याच्यातल्या सगळ्या आरोपींना शिक्षा होणार? ते व्हायला नको का? ही शिक्षा होणं गरजेचं आहे. पहिल्यांदा ही केसमध्ये अजून चार्ज फ्रेमच झालेला नाहीये. तो वाल्या तिकडे बसलाय, मला दोषमुक्त करा, माझ्या ह्याच्यात काही संबंध नाही बोलत. त्याच्या अर्जावर अजून सुनावणी नाही. त्याच्या अर्जावर सुनावणी होणार, मग युक्तिवाद होणार, मग चार्ज फ्रेम होणार. कधी होणार आहे? बरं इकडे तो कृष्णा आंधळे कुठं आहे काहीच कल्पना नाहीये. आता ह्याचा सेकंड पार्ट बघू आपण. काय झालं? वैभवीला कृष्णा वैभवीला एमजीएम कॉलेज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तिला मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला. अतिशय उत्तम आहे, डॉक्टर बनण्याचं स्वप्न आहे तिचं आणि तिच्या वडिलांचं होतं, उत्तम आहे एकदम, तिचं भविष्य उज्ज्वल आहे. पुढे काय? एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीनं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना घर बांधून दिलं जाते. अतिशय चांगली गोष्ट आहे, प्रश्नच नाही. कारण की ते घर आपण बघितले माळवदाचं घर होतं, अक्षरशः कुठं पाणी पडायचं आणि कुठं अशी, अशी परिस्थिती आणि कुठं झोपायचं, बिचारे सगळे एकाच खोलीत झोपायचे पावसाळ्यात, अशी परिस्थिती होती. दुसरं, विराज देशमुख, संतोष देशमुख यांचा मुलगा, धनंजय देशमुख यांचा मुलगा सत्यजित, या दोघांना आता रेठरे धरण सांगली जिल्ह्यातली सैनिकी शाळा आहे त्या ठिकाणी देखील प्रवेश मिळवून दिलाय. स्वतः दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांच्या बारावी पर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार आहेत. खूप चांगलं करताय, प्रश्नच नाही. अरे पण म्हणजे हे एवढं सगळं दिलं म्हणजे न्याय मिळाला का? न्याय द्यायचा असेल तर संतोष देशमुख यांना न्याय द्या. किती वेळा वैभवी म्हणालेली आहे, कारण ही परीक्षा मला कधी लढता येईल, शाळेची परीक्षा, पण माझ्या न्यायाच्या परीक्षेचं काय? एवढीशी लेक ती कायम, अहो इतकी भाषणं केली, भाषणं भाषणं करता रडली ती.
इतका आउटक्राय झाला. पण आता कुणी याकडे लक्ष द्या. अरे एका तरी आमदार खासदारांनी बोलायला पाहिजे होतं की काय चाललंय हे, किती दिवस, गेल्या चार महिन्यांपासून आम्ही बघतोय फक्त चाल ढकल, आजची सुनावणी उद्यावर, उद्याची सुनावणी परवावर, चाललंय काय? उज्ज्वल निकम यांनी आतापर्यंत या ज्या सहा सुनावण्या झाल्या त्या सहा सुनावण्यांपैकी ते तीन वेळा हजर राहिलेत, तीन वेळा गैरहजर राहिलेत. आजची सातवी सुनावणी होती आणि उज्ज्वल निकमांनी आधीच सांगितलं होतं काय की मी येणार नाही, आणि आज न्यायाधीश पण गैरहजर राहिले. आज काय होणार होतं? आज वाल्मिक कराडच्या मालमत्तेबाबत सुनावणी, त्याच्यावर युक्तिवाद होण्याची शक्यता होती. इतकंच नव्हे तर दोषमुक्ती अर्जावर देखील सुनावणी होण्याची शक्यता होती, प्रलंबित अर्जांवर सुनावणी होण्याची शक्यता होती. तीन जूनला काय घडलं होतं? स्वतः आरोप निश्चिती करून घ्यावी असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं, तसा अर्ज दाखल केला होता. पण विकास खाडे वाल्मिक कराडचे वकील यांनी डिजिटल पुरावा अजूनही मिळाला नसल्याचं म्हटलं होतं. आता या दरम्यान उज्ज्वल निकम या संतोष देशमुख केस प्रकरणात जेव्हा विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त झाले तेव्हा त्यांना किती फी मिळणार आहे एकूण याचा शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध झाला. यामध्ये प्रतिदिन परिणामकारक फी एक लाख पन्नास हजार म्हणजे दीड लाख रुपये, म्हणजे ते ज्या ज्या दिवशी न्यायालयात उपस्थित असतील आणि इफेक्टिव्ह जे काही सुनावणी घडेल, इफेक्टिव्ह हिअरिंग घडेल, त्याची फी असेल दीड लाख रुपये. आणि विचार विनिमय फी, कन्सल्टिंग फी आपण ज्याला म्हणतो, ती प्रति तास दर ताशी पन्नास हजार रुपये एवढी फी शासन त्यांना देणार आहे, गृह विभागाकडून त्यांना मिळणार आहे. इतकंच नव्हे, उज्ज्वल निकम या केस सोबत MAHARASHTRAतले आणखी पाच केस लढतायत सरकारच्या वतीनं, आणि त्या पाच केस मध्ये देखील त्यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे या दोन हजार पंचवीस मध्ये. त्या सगळ्या केसमध्ये त्यांना फी किती आहे? प्रतिदिन परिणामकारक फी एक लाख रुपये आणि कन्सल्टिंग फी प्रति तास पंचवीस हजार रुपये. म्हणजे ऍट टाइम आता ते सहा केसेस सरकारच्या वतीनं लढतायत आणि या सगळ्या सहा केसेस मध्ये सगळ्यात जास्त फी त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात मिळतीये. आता ह्या ज्या पाच केसेस आहेत त्यामध्ये Rahuri police station Ahilyanagar, Bhadgaon police station Jalgaon, Shil Daighar police station, Uran police station Navi Mumbai आणि पुण्यातली विमानतळ पोलीस स्टेशन. म्हणजे या पाच केसचे प्रतिदिन परिणामकारक फी एक लाख रुपये, कन्सल्टिंग फी पंचवीस हजार रुपये. पण एकट्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांना प्रतिदिन परिणामकारक फी दीड लाख रुपये आणि कन्सल्टिंग फी पन्नास हजार रुपये प्रति तास. मग एवढा खर्च शासन यांच्यावर करतोय, वकिलांवर करतोय, विशेष सरकारी वकिलांवर करतोय का? कशासाठी? हा न्याय मिळवून देण्यासाठी, संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या मुलीला, त्यांच्या पत्नीला, त्यांच्या भावाला, त्यांच्या मुलाला मस्साजोग करा आणि MAHARASHTRAतल्या सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. पण आम्ही मात्र ही केस आज हा नाही, आज तो नाही, आज हे होत नाही, आज ते होत नाही, चला पुढे, तारीख पे तारीख. अरे किती दिवस चालणार हे? फास्ट ट्रॅकवर जाता जाता मंद ट्रॅकवर आली केस ही. आता मात्र या केसमध्ये कोणत्याही परिस्थितीत ही केस लवकरात लवकर कशी डायसवर येईल, कशी त्या तातडीने सुनावणी होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता आली आहे चोवीस जून. उज्ज्वल निकम म्हणालेच होते प्रलंबित अर्ज आहेत त्याच्यावर सुनावणी आहे, म्हणून मी सतरा तारखेला येणार नाहीये. आज तेच होणार होतं, आज ते झालंच नाही. आता ते चोवीस जूनला होणार, म्हणजे उज्ज्वल निकम चोवीस जूनला पण नसणार. मग हे कधी चार्ज फ्रेम होणार? इकडे वाल्मिक कराडनी जोर लावलेला आहे, मला मकोकातून मुक्त करा, माझा कशाशीच काही संबंध नाही. एक तर आधीच त्याला मकोकात घ्यायला छत्तीस दिवस लावलेत. कृष्णा आंधळे बोंबलत फिरतोय, दहा महिने आठ दिवस झाले, कुठाही माहित नाही. त्यामुळं एकीकडं तुम्ही यांच्या शिक्षणासाठी खर्च करताय, त्यांना घर बांधून देताय, सगळं करताय, उत्तम आहे. अहो शिवराज बांगर तर शाळेला नाव दिलं संतोष देशमुख यांचं, पुतळा उभारला जाणार आहे. अप्रतिम व्यक्ती आहे, सेवाभावी सरपंच. पण या सरपंचाला न्याय कधी मिळणार? त्याची राहिलेली स्वप्न अपुरी राहिली. ती स्वप्न अपुरी का राहिली? तर खंडणी आणि खंडणीतून खून. खंडणी मागितली कुणी? का मागितली? खंडणी मागणी मागण्या मागताना ते पैसे कुणाकडे जाणार होते याचा तर काय पत्ताच नाही. ती नावं तर कधी याच्यामध्ये आलीच नाहीत आणि भविष्यात कधी येतील असं वाटतही नाही. त्यामुळे आता एकच आहे, कुठल्याही परिस्थितीत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून या केसचं लोणचं घालू नका. ही केस तात्काळ कशी सुनावणीला येईल, कशी फास्ट ट्रॅकवर जाईल याकडे लक्ष द्या. तर आणि तरच संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल आणि MAHARASHTRAला कळेल की जो असा सेवाभावी सरपंच MAHARASHTRAत होऊन गेला, ज्याची निर्घृण हत्या केली, त्या नराधमांना फासावर लटकवलं जातं हे अख्ख्या MAHARASHTRAला कळेल. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.